रोजगाराच्या बाबतीमध्ये आम्ही आता लवकरच कॅबिनेटला एक विषय आणतो. काही जिल्ह्यांमध्ये ऑलरेडी आलंय innovation centre, incubation centre, CIIIT हा कार्यक्रम आपण राबवतोय. माझ्या माहितीप्रमाणे बीडला भूमिपूजन झालं, रायगडला भूमिपूजन झालं, पुण्याला भूमिपूजन झालं, रत्नागिरीला भूमिपूजन झालं. छत्रपती संभाजीनगरची जागा सतीशरावांना आठवत असेल की जवळपास आपण फायनल केलेली आहे. नांदेडची जागा आपण विद्यापीठामध्ये फायनल केलेली आहे. असं अनेक ठिकाणी आपण 36च्या 36 जिल्ह्यामध्ये जातोय आणि तिथं साधारण दरवर्षी 7,000 विद्यार्थी विद्यार्थिनी हे CIIITचं शिक्षण घेऊन बाहेर पडतील आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता येईल किंवा त्यांना तिथं नोकरी उपलब्ध होईल. अशा पद्धतीचाही कार्यक्रम आपण राज्य सरकारच्या वतीनं राबवतोय. राहणार नाही. टाटा ट्रस्ट हा देखील त्याच्यामध्ये खूप महत्वाचं योगदान देतोय. माहिती करता 200 कोटीचा कार्यक्रम आहे, 165 कोटी टाटा ट्रस्ट देणार आहे आणि 35 कोटी राज्य सरकार घालणार आहे. असा हा महत्वाचा कार्यक्रम आहे. तो तरुण तरुणींच्या करता फार दिशा.